Manoj Jarange Patil यांनी सांगितलं होतं की तीन कोटी मराठे हे मुंबईमध्ये येणार. Manoj Jarange Patil यांना हलक्यात घेतलं आणि सरकारला वाटलं की गणपती उत्सवाचा काळ आहे आणि कोण या माणसाच्या मागे तीन कोटी लोक यायला बसलेत. दोन वर्षांपासून आंदोलन सुरू आहे, तारीख पे तारीख सुरू आहे, भूलथापा सुरू आहेत, उपोषणं सुरू आहेत. Manoj Jarange Patil यांच्या मागे यावी एवढा मोठा समाज उभा राहणार नाही, आपला वेळ वाया घालवणार नाही असा सरकारचा अंदाज असावा. सगळे अंदाज फॉल ठरले. किती गाड्या आहेत ना सरकारला माहिती आहे, ना Manoj Jarange Patil यांच्या आयोजनकर्त्यांना माहिती आहे. किती लोक येत आहेत ना सरकारला माहिती आहे, ना Manoj Jarange Patil यांना माहिती आहे. किती खर्च होतोय याचं सुद्धा कुठल्याही प्रकारचा हिशोब नाहीये. एक नरेटिव्ह बिल्ड केलं जातं की पैसे देऊन लोक आणली जात आहेत. आता ज्या ताकदीनं काही किलोमीटरपर्यंत रांगाच रांगा लागल्यात, ना ऊन ना वारा ना पाऊस काहीही पाहिलं जात नाहीये. कोणते पैसे देऊन एवढे निष्ठावंत लोक तुम्हाला एखाद्या मोर्चाच्या आंदोलनासाठी भेटणार आहे? नगरचं उदाहरण घ्यायचं. नेप्तीमध्ये रात्री पावणे एक वाजता नगर शहरातील नेप्ती चौकात रात्री पावणे एक वाजता हजारो मराठी रस्त्यावर होते. जेसीबी, हार, डीजे आणि हजारो मराठ्यांची रात्री पावणे एक वाजता जरांगे पाटील यांच्या स्वागतासाठी झालेली गर्दी सांगत होती की Manoj Jarange Patil या माणसानं खूप टाईट आणि खूप मोठं वातावरण केलंय. सरकार कामाला लागलीये. आता सरकारच्या सिस्टमची सगळी हतबलता स्पष्ट होत आहे. सरकारला रोखण्यासाठी नाही, तर सरकारला आता Manoj Jarange Patil यांना मॅनेज करण्यासाठी कसरत करावी लागणार आहे. जे आमदार मागच्या Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाच्या वेळी खुलेपणाने बाहेर येत नव्हते, Manoj Jarange Patil यांना खुलेपणाने समर्थन देत नव्हते, ते आमदार आता त्यांच्या त्यांच्या शहरातून Manoj Jarange Patil जाणार असतील किंवा नसतील, त्यांच्या मतदारसंघातून जाणार असतील किंवा नसतील, तरीसुद्धा आपल्या मतदारसंघात चलो मुंबईचा फलक लावून आम्हीही Manoj Jarange Patil यांच्यासोबत आहोत या मुद्द्याला पाठिंबा देत आहेत. काही आमदार आणि खासदारांची जाहीर स्टेटमेंटसुद्धा समोर आली आहेत. ते कोणते आमदार आणि कोणते खासदार आहेत ते पाहूयात. त्याआधी मी किरण शिंदे आणि तुम्ही बघत आहात Aadar Marathicha. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच आरक्षणाच्या प्रत्येक अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी पाठिंबा दिला आहे. संगमनेरात बाळासाहेब थोरात यांनी पाठिंबा दिला आहे. मंत्री शंभूराज देसाई यांनी पाठिंबा दिला आहे. आष्टीचे माजी आमदार बाळासाहेब आजबे यांनीही पाठिंबा दिला आहे. बीड राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित की ज्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला आठ दिवस अगोदरच पाठिंबा दिला होता. नुसता पाठिंबाच दिला नाहीये तर मनोज जरांगे गेल्यावर जे कोणी प्रश्न निर्माण करतील त्यांना विजयसिंह पंडित पुरून उरतात असे सांगितले. या आमदाराचे विशेष आभार मानले पाहिजे. माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके यांनीही मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दिला आहे. घनसावंगीचे माजी आमदार राजेश टोपे यांनी मनोज जरांगे पाटीलच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. नगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. नगर शहराचे आमदार संग्राम जगताप मनोज जरांगे पाटील शहरामध्ये येणार आहे याची माहिती संग्राम जगताप यांना होती. चलो मुंबईचे नारे देत संग्राम जगताप यांचे फोटो असलेले अनेक फलक जे आहेत ते नगर शहरामध्ये पाहायला मिळाले.
मावळ विधानसभेचे आमदार सुनील शेळके मराठा आहेत, त्यांनीही मनोज जरांगे पाटील त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. संगमनेर विधानसभेचे आमदार अमोल खताळ यांनीही मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलाय. धाराशिवचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी पंचवीस हजार गाड्या मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठवल्या असल्याची प्राथमिक माहिती समोर आलेली होती. त्यासोबतच तिथलेच आमदार कैलास पाटील यांनीही मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर लवकरात लवकर तोडगा काढावा, आरक्षण मिळालेच पाहिजे ही भूमिका आमदार कैलास पाटील यांनी घेतलेली आहे. तर एकनाथ शिंदे यांच्या खुल्या पद्धतीने समोर आलेले पहिले आमदार म्हणजे तानाजी सावंत. मनोज जरांगे पाटील करत आहेत ती मागणी चुकीची नाहीये, मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे, यावेळी आम्ही रस्त्यावर येऊन ही लढाई लढणार असल्याचं सुद्धा तानाजी सावंत यांनी सांगितले. तर शंभूराज देसाई यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील आंदोलन करत आहेत, लोकशाहीच्या मार्गाने आंदोलन होत आहे, आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे, मनोज जरांगे पाटील त्यांच्या भावना समजून घेतल्या पाहिजे. ते फडणवीसांच्या आईवर गेले असं म्हटलं जात असलं तरीसुद्धा त्यांचा तो ग्रामीण लहेजा आहे, त्यांनी त्या गोष्टीसाठी माफीसुद्धा मागितलेली आहे असं सांगून शंभूराज देसाई यांनी सुद्धा मनोज जरांगे पाटील यांचीच बाजू घेतलेली आहे. जवळपास पंधरा आमदार जाहीर आणि खुल्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी बाहेर आलेत. तालुका सोडतायत, जिल्हा सोडतायत, तसा मनोज जरांगे पाटील सोबत जाणारा माणूस वाढत चाललाय. ऊन, वारा, पाऊस या तीनही गोष्टी सध्याच्या घडीला मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला लागू आहेत आणि त्याही व्यतिरिक्त सरकारचा विरोध सुद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला लागू आहे. आता म्हटलं जात आहे की याच मराठा आरक्षणाला टॅकल करण्यासाठी ओबीसी कडून सुद्धा बैठक बोलवली गेली आहे. ओबीसी मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात रस्त्यावर येणार आहेत. पण खरं सांगायला गेलं, प्रॅक्टिकली विचार करून पहा की या अगोदर छगन भुजबळांनी सुद्धा हा प्रयोग केला होता.
छगन भुजबळांनी मोर्चे घेतले, आंदोलनं उभे केले, सभा घेतल्या, Manoj Jarange Patil यांना प्रखर विरोध केला. त्या छगन भुजबळांना त्याचे परिणाम लोकसभा आणि विधानसभेला पाहावे लागले होते. तेच छगन भुजबळ आता कुठेही बोलायला तयार नाहीयेत, कारण ओबीसी समाजाती सुद्धा एकजूट नाहीये बरं का. Manoj Jarange Patil यांचं आंदोलन सुरू आहे हे ओबीसी समाजाच्या विरोधात मुळात नाहीच आहे. जे आमच्या हक्काचं आहे तेच आम्हाला द्या, असं जे आहे ते Manoj Jarange Patil यांचं म्हणणं आहे. खरोखर सांगा, प्रॅक्टिकली विचार करून सांगा की सरकारसाठी एखाद्या गोष्टीचा कायदा करणं खरंच इतकं अवघड आहे का? तुम्ही एका रात्रीत सरकार बनवू शकता, एका रात्रीमध्ये तुम्ही सरकार उलथवू शकता. तुम्ही सरकार बनवण्यासाठी राज्यपाल, निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्ष, कोर्ट सगळीकडून तुमचं सरकार टिकवून दाखवू शकता. साम दाम दंडभेद जे तुम्ही सरकार बनवण्यासाठी वापरलं आहे तेच साम दाम दंडभेद तुम्ही सरकार सरकारनं Manoj Jarange Patil यांना आणि Manoj Jarange Patil यांनी उभ्या केलेल्या मागणीला यश देण्यासाठी सुद्धा वापरावं. एवढंच काय ते आत्ताच म्हणणे. Manoj Jarange Patil ऐकणार नाहीत. तुम्ही म्हणतायत पाच हजार मराठे जे आहेत ते आझाद मैदानावर आंदोलन करू शकता. आझाद मैदानावर जे पुढे जाऊन लोक बसलेत, Manoj Jarange Patil सोबत किती मराठ्यांचा आकडा आहे माहिती नाहीये, पण जे लोक अगोदरच मुंबईत आझाद मैदानावर जाऊन बसलेत त्यांनी त्यांचा स्वयंपाक बनवण्याचा सगळा सामग्री जी आहे ती घेतली आहे. आझाद मैदानावर स्वयंपाक बनवण्यास सुद्धा पोलिसांनी परवानगी नाकारली आहे. आता जर इतका अडून किंवा आडती भूमिका जर सरकार घेणार असेल, पोलीस घेणार असतील, तर मग हे आंदोलन चिघळणार नाही हे कशावरून म्हणायचं? मुंबईमध्ये ज्या ज्या मराठा आमदारांचे, खासदारांचे, मंत्र्यांचे बंगले आहेत ते बंगले आता मराठा समाजासाठी खुले करा. आझाद मैदानावर स्वयंपाक बनवण्यास जर परवानगी नाकारली आहे तर एवढे लाखो मराठी तुम्ही उपाशी मरणार आहात का? सरकारने त्यांच्या जेवणाची व्यवस्था करावी. एक ना अनेक मागण्या आहेत. आडती भूमिका घ्यायची सोडून जी मागणी होती त्या मागणीवर तोडगा काढा. तुम्ही बैठका घेताय त्या Manoj Jarange Patil यांना रोखण्यासाठी तुम्ही बैठका घ्या, त्या आरक्षण देण्यासाठी. फडणवीसांच्या विरोधात Manoj Jarange Patil यांचा स्टँड असला तरी आजही एक मराठा समाजाचा गट हे मान्य करतो की फडणवीस हे एकमेव असे मुख्यमंत्री होते की ज्यांनी सोळा टक्के मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं. ती डेअरिंग ना शरद पवारांनी केली होती ना उद्धव ठाकरेंनी केली होती. त्यामुळे फडणवीसांनी जे सोळा टक्के आरक्षण दिलं होतं, जे हायकोर्टात टिकलं होतं, पुन्हा तसेच काहीसे प्रयत्न करा, पण Manoj Jarange Patil यांच्या मागणीला यश द्या. हा विरोध का आहे? Manoj Jarange Patil किंवा फडणवीसांच्या बांधाला बांधा आहे म्हणून नाहीये, तर आरक्षणाची मागणी वर्षानुवर्ष समोर आली आहे. ज्याचा सरकार असेल त्याला प्रश्न केले जातील. आणि इतर जे आमदार अजूनही Manoj Jarange Patil यांच्या बाजूने मराठा असून खुले झालेले नाहीयेत त्यांच्यासमोर मात्र Manoj Jarange Patil चॅलेंज निर्माण करणार. जय महाराष्ट्र. मुद्दे आवडले असतील तर जास्तीत जास्त शेअर होऊ द्या. आणि आणखी एक गोष्ट आहे की मी हे व्हिडिओ जे करते हे मराठा समाजाची मुलगी म्हणून करते. तुम्हीही या व्हिडिओला प्रतिसाद द्या, या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. या आरक्षणाच्या मागणीला यश देण्यासाठी मीही तितक्याच ताकदीचे प्रयत्न करते.
फक्त मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर होऊ द्या आणि आरक्षणाच्या प्रत्येक अपडेटसाठी Aadar Marathicha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एक मराठा लाख मराठा.